घरगुती चटणी करायचे, नोकरी व्यवसायातून वेळ नाही, मग स्वाद मसालेमध्ये या. चवीला चटणी कशी हवी ते सांगा. निवडक मसाले भाजून, कांदा शिजवून बारीक अशी चटणी करून देणार, तेही तुमच्या नजरेसमोर. वा, आत्ता तुमच्या जेवणाला चव येणार. प्रत्येक गृहिणी अभिमानाने स्वाद मसालेचंच नाव घेणार. आमचा पत्ता: स्वाद मसाले, गेस्ट हाऊस शेजारी, पलूस, साळशिंगे रोड, महात्मा विद्यालय शेजारी, VITA. संपर्क 99625251, 8855808162. नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News.
Tembo योजनेचे वरिष्ठ अभियंता राजन रेड्डीयार यांनी शेतकऱ्यांना खोटी लेखी आश्वासन देऊन फसवलंय. याबाबत त्यांच्यावर चौकशी करून गुन्हा दाखल करावा. याबाबत 30 मे 2025 रोजी पाणी संघर्ष समितीतर्फे पोलीस स्टेशनवर मोर्चा आंदोलन करणार असल्याचे GD बापू लाड यांची विचारधारा व वारसदार किरण तात्या लाड व पाणी संघर्ष समितीच्या वतीने अध्यक्ष DS Deshmukh यांनी सांगितले. त्यांच्या पाणी व संघर्ष समिती हस्ते कडेगाव प्रांताधिकारी रणजितसिंह देशमुख, तहसीलदार अजित शेलार व पोलीस निरीक्षक संग्राम शेवाळे यांना निवेदन देण्यात आले. निवेदनात DS Deshmukh यांनी म्हटले की आम्ही 2018 पासून टेंभू योजनेचे पाणी मिळावे म्हणून पाणी संघर्ष समितीतर्फे उपोषण, रस्ता रोको, मोर्चा, जलसमाधी यासह अनेक आंदोलने करीत आलो आहोत. त्याबाबत टेंभू ऑफिसतर्फे फक्त लेखी खोटी आश्वासने कामे पूर्ण न करता दिली. ऑगस्ट 2024 रोजी टेंभू योजनेची अनेक कामे पूर्ण होण्यासाठी आम्ही उपोषणाला बसलो होतो. टेंभू वरिष्ठ अभियंता राजन रेड्डीयार व मुख्य अभियंता गुणाले साहेब यांनी लेखी आश्वासनं दिल्यानंतर पाणी संघर्ष समितीतर्फे आंदोलन स्थगित केलं होतं. त्या लेखी पत्रात कडेगाव व गायकवाड तलावात, चांदसुर्वे तलावात बंदिस्त पाईपलाईनने पाणी मिळेल व सुर्ली व कामती हे आवर्तन एकाच वेळी जादा अश्वशक्ती पंप वापरून सुरू करू ही कामे व बाकी 2024-2025 या प्राणप सूचीमध्ये धरली आहेत व येत्या 2025च्या उन्हाळी हंगामात या योजनेतून पाणी कडेगाव तलावात मिळेल असेही लिहिले होतं. तसेच अनेक वेळा भेट घेतली असता कामे करू, कामे होतील असे खोटे आश्वासने राजन रेड्डीयार यांनी दिली, परंतु कोणतीही कामे सुरू झाली नाहीत व शेतकऱ्यांची घोर फसवणूक झाली आहे. टेंभू योजनेचे पाणी उन्हाळ्यात कडेगाव शहर भागात न मिळाल्याने पिके धोक्यात आली आहेत. शेतकऱ्यांचं आर्थिक नुकसान झालंय व होत आहे. टेंभू अभियंता राजन रेड्डीयार यांनी टेंभू योजनेची 3,500 कोटी रुपयांची कामे केलेली. अनेक कामे निकृष्ट दर्जाची आहेत. यामध्ये भ्रष्टाचार झालेले दिसून येत आहेत. तसेच राजन रेड्डीयार टेंभू अभियंता 8 वर्षे एकाच ठिकाणी का आहेत? यांचा आका कोण आहे? तरी त्यांची निकृष्ट कामे व भ्रष्टाचार यांची खातेनिहाय चौकशी करावी. तसेच पाणी संघर्ष समिती व शेतकऱ्यांना लेखी खोटी आश्वासने गेली 8 वर्षे दिली तरी त्यांच्यावर सखोल चौकशी करून गुन्हा दाखल करावा. यावरही आम्हाला न्याय मिळाला नाही तर आम्हाला नाईलाजाने 5 जून 2025 रोजी लोकहितासाठी भूसमाधी घेण्याची परवानगी द्यावी.
तसेच कडेगाव तालुक्यात लाईट सारखी जाते. महावितरण कंपनीकडे गेली 40 वर्षे जुने DP wires खांब आहेत, ते नवीन बसवावेत अशी मागणी निवेदनात करण्यात आली आहे. गेल्या 2 वर्षात कडेगाव भागात 3 व्यक्ती विजेचा शॉक लागून मृत्युमुखी पडले आहेत. त्याबाबत महावितरण कंपनीवर कायदेशीर कारवाई करण्यात यावी. यावेळी पाणी संघर्ष समितीचे संयोजक अभिमन्यू वरुडे, पदाधिकारी सिराज पटेल, संजय तडसरे, जीवन करकटे, कुंडलिक एडके, शेतकरी संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष राजेंद्र माने, पत्रकार संदेश जाधव, राजू घोडके, नवनाथ काकडे, सोमनाथ पवार, संजय मदने, नितीन मदने, भाऊसाहेब यादव, प्रवीण करडे आदी उपस्थित होते. Hemant Vyas, 7 Star News, Kadegaon.
गेली 7 ते 8 वर्ष झाली टेंभूच्या पाण्यासाठी अनेक प्रकारची आंदोलन, उपोषणापासून रस्ता रोको, जलसमाधी यासह अनेक आंदोलन झाली आणि प्रत्येक आंदोलनामध्ये राजन रेड्डीयार यांनी कार्यकारी अभियंत्यांनी लेखी मुद्द्यावर निवेदन दिलं किंवा त्यांनी त्या आणून उत्तर दिली आणि तुमची ताबडतोब कामं करतो म्हणून सांगितली. पण त्या 7 ते 8 वर्षामध्ये कडेगाव तलावात बंदिस्त पाईपलाईन किंवा सुरली कामती वेगळा करा आणि वेगवेगळे पंप, जादा पॉवरचे पंप बसवा अशी मागणी करूनसुद्धा दिलेली आश्वासन न पाळता आवर्तन एक नाही तर 2 दिली जातात. त्यामुळे कडेगाव तालुक्याचं ठिकाण असून प्याचं पाणी आणि शेतीचं पाणी कडेगावसह निर्ली, अपसंग, कोतावडं, शाळगाव, शामगाव ह्या गावांची पाण्याची अत्यंत हलाखीची परिस्थिती आहे शेतीसाठी आणि प्याच्या पाण्यासाठी. तर संबंधित राजन रेड्डीवर फौजदारी गुन्हा दाखल करा आणि त्यांच्या 3.5 ते 4 हजार कोटीच्या कामाची खातेन्याय चौकशी करा. आमची यासाठी ठाम मागणी आहे. त्यासाठी आज प्रांत साहेबांना निवेदन दिलेलं आहे. 30 तारखेला मोर्चा असणार आहे आणि 5 तारखेला आम्ही भूसमाधी घेणार आहे, आम्हाला न्याय नाही मिळाला तर.